Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय आहे, माणूस हा जुन्या काळात खूप चांगला होता, आत्ताच्या काळात माणूस, कलियुगातला माणूस आणि सतयुगातला माणूस फरक बघा किती. कलियुगातला माणूस हा नेहमी खोटा आणि लबाड बोलतो. कोणती गोष्ट असली तरी कलियुगात माणूस सगळ्यांशीच खोटं, नेहमी खोटं बोलत असतो. सत्य असलं तरी त्याला कसं तरी आरडून ओरडून असत्य करणे हा माणसाचा, कलियुगातल्या माणसाचा हा गुणधर्म आहे. <clears throat> उदाहरणार्थ समजा मी जर कोणाच्या झाडाला झाडाचा आंबा वगैरे काय काढलं नसलं तरी हा कलियुगातला माणूस, हाच माणूस त्या झाडावर होता, यानंच आंबं त्या झाडाचं काढलं ते, असा माझ्यावर आरोप लावून ठणकवून सांगणार हा कलियुगाचा माणूस. कलियुगाचा माणूस हा माणसात राहिलेला नाही, जनावरात, पूर्णपणे जनावरात गेलेला आहे. जनावरांसारखं वागणूक आता कलियुगाच्या माणसाचे झालेले आहे. जनावर कशी अंगाव कोण आले की मार्क, जनावर अंगाव कोण आले की त्याला शिंगाव घेत, तसंच माणूसही झालाय. त्याच्या अंगाव कोण आलं की नाही, त्याच्या काय अंगलट आलं ना की ते दुसऱ्यावर कसं ढकलून मोकळं व्हायचं, हा हे कलियुगातल्या माणसाकडनं शिकायचं. आणि हा कलियुगाचा माणूस इतका इतका भयंकर प्राणी आहे का नाही की बोलता बोलायचं कामच नाही. खोटं बोलणे, दुसऱ्यावर आळ ढकलणे, दुसऱ्याचं वाटोळं करणे, दुसऱ्याच्या विषयी वाईट चिंतणे, दुसऱ्याचं निंदा नालस्ती करणे हा कलियुगातल्या माणसाचा धर्म झालाय. सत्य आता तसे जर बघायला गेलं तर सतयुगातले लोक खूप छा चांगले आणि प्रेमळ स्वभावाचे होते. सतयुगात माणसानं जरी कुठलाही जरी गुन्हा केला, सतयुगात काय बोलतोय, सतयुगात जर माणसानं कुठला जरी गुन्हा केला तर ते माणूस म्हणत होतं, झाला असेल, पोर ठोर आहे, चुकून झाला असेल, समजून घ्या. माणसाने एखादं केला झाला असेल, अहो जनावरांच्याकडनं चुकतोय मग तो तर माणूस आहे, साहजिक गोष्ट आहे, चुकला असेल, जाऊ द्या, विषय सोडून द्या, असं सतयुगात माणसांना सांगितले, माणसं माणसांना सांगत होती. पण कलियुगात अशी नाही ती हो माणसं. कलियुगात त्याने केलं ना त्याला बाबा वडा बाहेर हाना, चुकीला क्षमा नाही. काय चुकीला क्षमा नाही, त्याला बाहेर घ्या आणि हाना, पहिला हाणायचं म्हणजे त्याच्या डोक्यात बसेल की हे करायचं नाही म्हणून.
तशी सतयुगातली लोकं नव्हती. मा हाणामाऱ्या कमी, पण समंजसपणानं सगळ्या गोष्टी घेत होते. त्यामुळं सतयुग आणि कलियुग लय म लय मोठा फरक. आम्ही आम्ही सतयुगात बी वावरतोय आणि कलियुगात बी वावरतोय. जास्त करून माझा सतयुगावर विश्वास आहे बरं का. सत्याचा मार्ग नेहमी मग धरून चालतो. कधी कधी कलियुगासारखं राहावं लागते. कलियुगातला माणूस भेटला तर कलियुगासारखं आणि सतयुगातला माणूस भेटला तर सतयुगासारखं. आमचे आमचे बाळू टिळकर म्हणून ते बघा, ते खूप समजून सांगतात, असं नाही असं करा, असं नाही असं करा. माझं तर डेलीच्या डेली माझे सबस्क्राईब आहेत, माझा डेलीच्या डेली व्हिडिओ बघतात. का तर त्यांनी सतयुग आणि कलियुग दोन्ही बी बघितले ते बरं का. सतयुग आणि कलियुग हे दोन्ही त्यांनी बघितले ते, पण त्यांच्यासारखा माणूस, प्रेमळ मानाचा माणूस चुकून गावणार नाही कोणाला. त्याच्यावर आमचे सुनील सुनील भाऊ, सुनील जाधव आमचे मावस भाऊ आहेत, तेही तसेच त्यांनीही कलियुग बघितले आणि सतयुग बघितले. मावस भाऊ आहे आमचा, मी लहानाचा मोठा त्याच्याबरोबर झालेला आहे. माझ्यापेक्षा तो मोठा आहे, पण जास्त सान्निध्यात भाऊच्या असायचो मी कायम. त्यांची त्यांची ट्रॅव्हल्स होती स्वतःची. मग त्या ट्रॅव्हल्समध्ये मी ज्या वेळेला दोन हजार स दोन हजार एक अठ्ठ्याण्णव नव्याण्णव मुंबईला गेलं, त्याच्यानंतर एक दोन चार चार पाच महिने मी त्यांच्या ट दोनच महिने ट्रॅव्हल्सवर राहिलो होतो. त्यांच्या ट्रॅव्हल्सवर दोनच महिने होतो. भाव होता माझा, म्हणून भावासाठी भावानं वेळ काढून दोन महिने त्याच्या ट्रॅव्हल्सवर गेलो होतो. भाव एवढा प्रेमानं, मनानं आणि स्वभावानं चांगला, कधी मला कधी परकं समजणार, आम्ही मावस भाऊ, कधी परकं समजणार नाही भावना. पण त्याच्यावर ट्रॅव्हल्सवर राहताना मला खूप असं खूप असा आनंद व्हायचा की त्याच्याबरोबर कुठेही जायचं, मा भाऊ माझ्याबरोबर माझा भाऊ आहे असं वाटायचं. आणि भाऊ माझ्याबरोबर कायम सदैव भाऊ माझ्याबरोबर, माझ्या पाठीशी असतो भाऊ सदैव. कोणतंही जर काम आलं, काय अडचण आली तर भाऊ माझ्या पाठीशी नेहमी उभा राहतो. त्यामुळं बंधू आमचे पाठीशी असल्यामुळं मला कुठल्याच भीती वाटत नव्हती, घाबरायचो नाही. आणि अशा रीतीनं लोक पहिल्यासारखी राहिली नाही, ती लोक झाली ते लबाड. सतयुगच होतं, माणसानंच कोरोनापासून कलियुग आणलं. माणूस माणसात राहिला नाही. माणसाने एका माणसाला काय जर बोलला तर तो लगेच दुसऱ्या माणसाला जाऊन सांगतो की ते अमका अमका मला म्हटला. हे काय गरज आहे का लावादेव्या करायची? या लावादेव्यामुळे तर सगळ्यांचा सत्यानाश होतो. घरं फुटाय वेळ लागत नाही लावादेव्यामुळे.
तर आपण चांगल्या हेतून बोलायला गेलं तर तो माणूस त्या हेतूचा अनहेतू करतो आणि बळजबरी त्या माणसाच्या ओरावर त्याची चूक ढकलून त्याच्याच त्याच्याच नावाचं खडं फोडून मोकळा होतो आणि एकाचं दोन करून दोनाचं चार करून त्या माणसाला पुढच्या सांगतो आणि तो पण माणूस ते सगळं ऐकल्यानंतर त्याला खूप राग येतो. त्या माणसाचा घरातला असला तरी राग येतो, त्यामुळे माणूस हा चिडतो. सोन्याभाऊसारखा माणूस शोधून जगाच्या पाठीवर गावणार नाही, असला माणूस आहे आमचा भाऊ. भावनं खूप चांगल्या रीतीनं मला त्याच्या ट्रॅव्हल्सवर असल्यामुळे मला खूप एन्जॉय यायचा त्याच्यावर काम करायला. मुंबईला मी परेला गाडी भरायचो, एकशे वीस एकशे वीस रुपये तिकटीनं गाडी भरायचो आणि सकाळ सकाळी इथून गावाकडनं जाताना पाटणमध्ये धांडे म्हणून होते, ते धांडे गाडी भरायचा आणि मुंबईला गेलो की मी आणि आप्पा आमचा दोघं जणी मिळून गाडी भरायचो वरडून वरडून. खूप एन्जॉय यायचा, खूप मज्जा यायची. हे कलियुगातलं आहे, सत सॉरी सतयुगातलं आहे. हे जे मी आता तुम्हाला सांगितले हे सतयुगातलं आहे, सत्य परिस्थिती तुम्हाला सांगतोय. मी गाडी भाऊच्या घरात जायचो, मला खूप खूप मजा वाटायची गाडी भरायला, खूप एन्जॉय वाटायचा, जागरणाचं काय वाटायचं नाही. आणि हे कली सतयुगातलं आहे. आणि आता कलियुगात मी कोणाकडे जातच नाही. भाव आला की भावाजवळ दोन तास बसायचं आणि आपलं घरी निघून यायचं, बस. मी कोणाकडे जात नाही, कोणाकडे येत नाही. भाव हा खूप, भावाची इज्जत माझ्यासाठी खूप मनात आहे आणि अशीच कायम सदैव राहणार. भावाला एक चिरंजीव आहे आणि एक कन्यारत्न आहे. आता तिचं दोन महिन्यापूर्वी लग्न झालं कन्यारत्नाचं आणि आता एक चिरंजीव आता घरी आले, ती जाणार असतील रविवार सोमवार मंगळवारी जातील. भाऊ मंगळवारी जाणार आहे पुण्याला, चाकणला घर बांधले भावनं माझ्या. मला सारखा म्हणतो एक कवा तरी माझ्याकडे ये, शिर्डी हे करून एक दिवशी ये माझ्याकडे, मला वेळ मिळत नाही, सांगितले त्याला. जर हा मित्रांनो तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी मराठी मराठी.